तुझे अनाथाचा दाता, शरण आलो तुझ आता, तारी कृपा.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, नवीन वर्ष सुरू होऊन 17-18 दिवस झाले, पण माझ्या नवीन वर्षाची सुरुवात आजपासून झाली. कारण आजचा हा माझा पहिला कार्यक्रम आहे जिथे मी या वर्षात पहिला प्रथम माईक हातात धरलाय आणि तो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, म्हणजे मी असं म्हणेन की पांडुरंगाच्या दर्शनाने माझ्या या नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. बऱ्याच वर्षांनंतर तात्यांची भेट झाली, त्यांची ओळख काय करून देण्याची आवश्यकता नाहीये. स्पष्ट वक्ता, कणखर माणूस आणि सत्य बोलायला कधी घाबरत नाही, मग कोणी समोर असो. आणि अशीच माणसं आता ही दुर्मिळ होत चाललेली आहेत, कारण सत्तेची कास धरणारे अनेक आहेत, पण सत्याची कास धरणारी माणसं फार थोडी राहिलेली आहेत. आणि असंच मानतात की ज्याला वारीला येता येत नाही, जाता येत नाही, पण आपल्या आजूबाजूचं कोण वारीला जाऊन आला, पांडुरंगाचं दर्शन घेऊन आला की त्याच्यासमोर नतमस्तक होतात. आणि साहजिकच आहे, तुम्ही तर वर्षानुवर्ष, काही लोक तर पिढ्यानपिढ्या वारी करणारी लोक आहात. मी तुमच्यासमोर नतमस्तक होतोय, कारण पुढच्या मार्गासाठी तुमच्या आशीर्वादाची नितांत गरज आहे. नेमकं वारकरी पंथ म्हणजे काय आहे, मी काय प्रवचन द्यायला उभा नाहीये, कारण प्रवचन मला नाही जमत, मला वचन देणं जमतं पण प्रवचन द्यायला जमत नाही. प्रवचन देण्याचं काम आपण करायचं आणि त्यातनं आम्ही काहीतरी शिकायचं. असं म्हणतात की रामकृष्ण परमहंसांना कोणीतरी एकदा विचारलं की अहो तुम्ही एवढी देवाची स्तुती करता, मग सगळेजण देवाची भक्ती का नाही करत? आणि त्यांचं उत्तर फार मार्मिक होतं. त्यांनी सांगितलं की गंजलेलं लोखंड लोहचुंबकाकडे आकर्षिलं नाही जात, त्याच्यावरचा गंज काढावा लागतो, तेव्हा ते लोहचुंबकाकडे आकर्षित होतं. आणि हा मनावरचा, समाजावरचा चढलेला गंज तुम्ही तुमच्या प्रवचनातून, कीर्तनातून, भजनातून काढत असतात, हे तुमचं फार मोठं काम आहे. आणि त्याचमुळे हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदूंचे संस्कार हे किती आक्रमण झाली तरी म्हणजे शतकानुशतक, मी तर त्या मगाशी तुम्ही कोण सांगत होतं ना, पाहावा विठ्ठल, हे पुस्तक मी स्वतः, मी म्हणेन पांडुरंगाचं दर्शन मी त्या वारीच्या वेळेला घेतलं, कारण ते अफाट दर्शन होतं. तसं मी काही वारीमध्ये त्यावेळेला सामील नव्हतो झालो, नंतर एकदा वारीत थोडंसं चाललो, पण जे हवाई दर्शन मी घेतलं हेलिकॉप्टरमधून, अगदी ज्ञानोबा माऊलीची पालखी निघाली, तुकोबारायाची निघाली, तिथपासून पंढरपूरपर्यंत, मग तो दिवे घाट असेल, निरास्नान असेल, वाखरीचं रिंगण असेल, मग त्यामधले असणारे तुमचे सगळे निवास असतील, पंक्ती असतील, रिंगणामध्ये सुद्धा शिस्त, म्हणजे वाखरीचं रिंगण तर महाप्रचंड, हा त्याचे सुद्धा फोटो काढले. तर वाखरीचं रिंगण सुद्धा महाप्रचंड आहे, ते फोटो पुस्तक माझ्याकडे आहे. पण त्याचं वैशिष्ट्य असं की एवढे लाखोचा समुदाय होता, सगळा भक्तीचा समुद्र होता, पण त्या रिंगणाच्या बाहेर कोणी गेलेलं नव्हतं. रिंगणाच्या बाहेर नाही म्हणजे आपल्या आयुष्यात मर्यादा कशा पाळायच्या हे तुमच्याकडनं शिकायचं, हे तुमच्याकडनं शिकायचं. आणि लाखो म्हणजे मी पायी जेव्हा चाललो तेव्हा सगळे ओळखणारे मला होते, पण विठू नामामध्ये एवढे भक्तिरसामध्ये डुंबत होते की कोणाचं कोणाकडे म्हणजे देहभान हरपलेले होते सगळे, सगळे देहभान हरपून एक म्हणजे काय अंगात संचारतो तुमच्या हे काय कळत नाहीये. आणि माझा उल्लेख तुम्ही जो काय केला की हिंदू हृदय सम्राटांचा पुत्र, नक्कीच मी हा वारसा पुढे घेऊन चाललेलो आहे. हिंदू हृदय सम्राट का हिंदू हृदय सम्राट झाले? कारण जेव्हा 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 हिंदुत्वावरती, हिंदू धर्मावरती, हिंदूंवरती संकट आलं त्यावेळेला शिवसेना प्रमुख कणखरपणाने उभे राहिले संपूर्ण देशात. गर्व से कहो हम हिंदू है म्हणणारे एकमेव व्यक्ती, म्हणून त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणतात. आणि त्यांच्या आधी त्यांचे वडील म्हणजे माझे आजोबा प्रबोधनकार, त्या प्रबोधनकारांनी आपल्या समाजातल्या धर्मातल्या वाईट अनिष्ट रूढी परंपरा विरुद्ध लढा दिला. म्हणजे आज जे काय चाललेलं आहे, धर्म कोणत्या दिशेने चाललाय, कोण नेते, धर्माच्या नाड्या कोणाच्या हातात आहे हेच कळत नाहीये. मधल्या काळामध्ये जो एक काही नीच प्रकार झाला की उद्धव ठाकरेंनी म्हणजे हिंदुत्व सोडलं. हिंदुत्व म्हणजे काय, असं काय?
जय देव जय देव जय पांडुरंगा,
देव जय देव जय पांडुरंगा.